राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कक्षप्रमुख मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यवारी आपल्या दारी या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये खेडोपाडी गोरगरीब रुग्ण असतील त्या रुग्णांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प असल्याचे कक्षप्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष रामहरी राऊत यांनी कणकवली येथील बाळासाहेबांची शिवसेना संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेतून दिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, तालुका प्रमुख भूषण परुळेकर उपस्थित होते. गोरगरीब जनतेला आरोग्य वारीचा फायदा कसा घेता येणार याबाबत मदत कक्ष प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष रामहरी राऊत यांनी काय म्हणाले पहा.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधी कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रमाचे आयोजन केले आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आता ही आरोग्यवारी आपल्या दारी या योजनेचा मूळ उद्देश काय आहे, तर संपूर्ण राज्यभरामध्ये खेडोपाडी किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढे गोरगरीब रुग्ण असतील त्या लोकांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा मूळ उद्देश आहे. आता मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा, तो कुठे मिळतो, त्यासाठी काय कागदपत्र लागतात, या सर्व योजनेची माहिती देण्यासाठी आज आपण कणकवलीमध्ये ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. तर मला आपल्याला सांगायला आनंद वाटतोय की आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत आपण संपूर्ण राज्यभर तीनशे एक कोटीचं विक्रमी वितरण दोन वर्ष दोन महिन्यामध्ये केलेलं आहे. त्यापैकी जवळपास दीड कोटी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला या मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत त्याचं वितरण झालं आहे. मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे सर की या योजनेचा प्रचार प्रसार आपल्या सिंधुदुर्गमध्ये फार कमी प्रमाणात झालेला आहे. जास्तीत जास्त प्रचार करण्यासाठी मला तुमची गरज आहे, तुमच्याशी संवाद साधण्याची गरज आहे, म्हणून आज या ठिकाणी आवर्जून पत्रकार परिषद घेतली आहे. आता सांगायचा उद्देश की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं एवढं सोपं आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. जर याला फक्त मिस कॉल दिला तर आपल्याला एक लिंक मिळते आणि लिंक प्राप्त झाली की त्या ठिकाणी अर्ज येतो. अर्ज अर्ज भरल्यानंतर फक्त आपल्याला ही पाठीमागची चार कागदपत्र जोडायचे, आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरचे एस्टिमेट. पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होते. आता हा कोणाला मिळतो मुख्यमंत्री सहायता निधी, तर यामध्ये दिले कॉकलर इम्प्लांट. कॉकलर इम्प्लांट कोणासाठी असतं, जी लहान मुलं असतात, जी जन्मतः मूकबधीर असतात, ज्यांना बोलता येत नाही, अशा व्यक्तींसाठी दोन लक्ष रुपयाची मदत आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून करतो. त्याचबरोबर पंतप्रधान सहायता निधीतून तीन लाख रुपयाची मदत करतो. Child health foundation, Milap foundation, Kitto, Lalbaugcha Raja अशा सर्व फाउंडेशनमधून पाच ते सहा लाख रुपये मदत. सांगायचा उद्देश असा आहे की योजना आपल्या आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचली ह्या आरोग्याच्या योजना पोहोचल्या तरी काही लोकांना फायदा होतो. आता आपण बघतो ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंट अपघाताचं प्रमाण आता बऱ्यापैकी जास्त आहे पहिल्यापेक्षा. ॲक्सिडेंट झाला की कुठल्याही रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटला आपण एक लाख रुपयाची मदत करतो. आपल्या घरामध्ये कोणी आजी आजोबा असतील, त्यांच्या पायाला हाताला आपण बघतो की हिप रिप्लेसमेंटची गरज पडते, नी रिप्लेसमेंटची गरज पडते, त्यासाठी एक लाख रुपयाची मदत करतो. शेतात काम करताना विद्युत विद्युतचे अपघात रुग्ण असतात, विजेचा त्याला धक्का लागतो, त्या रुग्णांसाठी एक लाख रुपयाची मदत करतो. घरामध्ये कोणी काम करत असेल तर गॅसचा स्फोट झाला, इतर ठिकाणी कुठं काम करत असेल, भाजलं तर त्यासाठी आपण मदत करतो. लहान मुलगा कुठलाही असेल, प्रीमॅच्युअर बेबी असेल, सांगायचा उद्देश असा आहे की ह्या सर्व वीस ते बावीस हजारांना आपण त्या ठिकाणी साध्या सोप्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधी मिळवून देतो. आता यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची खेटे मारायची गरज नाही, मंत्रालयात जायची गरज नाही, ना कुठल्या आमदाराच्या कार्यालयात जायची गरज नाही, ना खासदारांच्या कार्यालयात जायची. आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून जर इथे बघितलं, हा क्यू आर कोड स्कॅन केला, मी तुम्हाला करून दाखवतो, एकदम सोपं आहे. हा क्यू आर कोड जर स्कॅन केला, आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये जरी स्कॅन केला, हे बघा की लगेच मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म आला. मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म एवढं भरणं सोपं आहे. हे तीन फॉर्म भरायचे, सही करायचे, यावर एक मेल I D दिला आहे, तो मेल I D देऊन पाठवून द्यायचा. पाठवून दिला, पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आजारासाठी पैसे मिळतात. एवढी साधी सोपी सरळ योजना आहे, ते आपल्यापर्यंत घेऊन आलोय, जेणेकरून आपल्या माध्यमातून जर ही प्रचाराचा प्रचार प्रसार झाला, हा नंबर टोल फ्री जर आपण त्यामध्ये टाकला तर आपल्या भाव बांधवांना, आपल्या मित्रांना, सगळ्यांना वर्ग करण्याचा फायदा होईल. म्हणून एक विन नम्रपणे विनंतीचं आवाहन घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचलोय, आलोय. या माध्यमातून एक जरी दोन जरी रुग्णांना मदत झाली तर याला आपल्याला वेगळ्या प्रकारचं समाधान, आत्मिक समाधान यामधून लाभणार आहे. तर माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की ही योजना खूप सोपी, साधी आणि सरळ आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचवावी अशी नम्र विनंती. आता या योजनेत आपल्याला काही अडचणी असतील किंवा आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. का नंबर तुम्ही नोट करून घ्या. नंबर देतो शहाऐंशी सत्तावन्न झिरो सहा पंधरा पंधरा. पुन्हा एकदा सांगतो, eight six five seven zero six one five one five हा फक्त फॉलोअपचा नंबर आहे. कार्यालयीन वेळेमध्ये दहा ते सहा या कालावधीमध्ये तुम्हाला याचा फॉलोअप मिळेल. आणि जर तुम्हाला कुठलीही अडचण आली तर या ठिकाणी उजव्या बाजूला माझा नंबर आहे, माझं नाव राम राऊत, खाली नंबर दिलेला आहे, चालू आहे, सेव्ह करून लगेच चालू करू चालू आहे की नाही बघू शकता, फोन करून बघू शकता. तुम्हाला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधी व्यतिरिक्त अडचण आली तरी देखील आम्ही तुमच्यासाठी सदैव सतर्क आहोत. तुम्हाला बोलण्याचा उद्देश हाच आहे की मला वाटते रत्नागिरीमध्ये चार साडेचार कोटीची मदत झाली.
आपल्याकडे फक्त दीड एक कोटी बा पण मी आकडा सांगतो तुम्हाला, हां दीड कोटीचा आकडा आहे. तर जास्तीत जास्त आपण या माध्यमातून जर हा प्रचार प्रसार झाला तर लोकांना मदत होईल. आणि मला वाटते बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्या या कार्यालयामधून काही अर्ज देखील मागे भरले होते. मी नियुक्ती केल्यानंतर आंग्रे साहेबांचा मला फोन येत होता, म्हणजे वैद्यकीयचे असतील किंवा तालुका प्रमुख असतील यांचा पाठपुरावा सुरू असतो, पण हे एक कसं लिमिटेड सगळीकडे पोहोचू शकत नाही. आपल्या माध्यमातून आपला जो मित्रपरिवार आहे वेगळ्या विधानसभे दुसऱ्या विधानसभेचा, त्या पत्रकार बांधवांना जर तुम्ही सांगितलं तर त्यांना सुद्धा ही योजना माहीत पडेल. एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी जास्त
आपल्या आपल्या कार्यालयात सहा लोकांना मदत केली आहे.
हां नाही इथून होते मदत, इथून मला फॉलोअप सुद्धा येतो, कारण इथं मी दोनदा येऊन गेलो आहे. पण बाकीच्या ठिकाणी सुद्धा आपल्यापर्यंत ही योजना पोहोचावी या उद्देशाने आपल्याकडे मी एक आव्हान घेऊन आलो होतो. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ही योजना पोहोचवावी हा महत्त्वाचा संदेश आपल्याला द्यायचा होता.
आपल्या माध्यमातून आपण सांगतो की राऊत साहेब आपल्या वैद्यकीय कक्षाचे प्रमुख आलेले आहेत, महाराष्ट्रावर दौरा करतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी जास्तीत जास्त कमी त्याचा लाभ घेतलेला आहे, तर लोकांपर्यंत ही योजना आपल्यामार्फत पोहोचवावी आणि आपल्या सिंधुदुर्गातल्या जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ मिळावा हा एकमेव उद्देश आमच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आहे. तरी आपली माझा जिल्हा प्रमुख म्हणून आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा लाभ मिळावा, एवढीच आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.